नाचनगाव येथे आरोग्य विभागाच्या महिला सभेत हिवताप रोखण्यासाठी सहकार्य करण्याचे डॉक्टर अदिती लांबट यांचे आवाहन. प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगाव अंतर्गत सिद्धेश्वर मंदिर जवळील अंगणवाडी केंद्र येथे दिनांक बारा जून रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अदिती लांबट यांच्या अध्यक्षतेखाली महिलांची सभा घेण्यात आली. त्यात मार्गदर्शन करताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अदिती लांबट यांनी हिवताप रोखण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. सभेचे प्रास्ताविक करताना आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे यांनी हिवताप हा आजार सर्वत्र आढळतो. यात मुख्यतः थंडी वाजून ताप येतो. थंडी वाजण्याचा त्रास सुमारे पंधरा मिनिटे ते तासभर चालतो. ताप थोडा टिकतो दोन तीन तास व नंतर घाम येऊन उतरतो. ताप सहसा दुपारनंतर येतो. ताप सहसा दिवसाआड किंवा रोज येतो. त्याचबरोबर आणखीही काही ठळक लक्षणे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नाचनगाव येथे घेण्यात आलेल्या महिला सभेला आरो- आरोग्य सेविका भारती राऊत, गटप्रवर्तक सुजाता भगत, सोनम वानखेडे, आरोग्य सेवक रवींद्र भोगे, प्रसाद माळवे, पंकज मेश्राम तसेच आशा वर्कर इत्यादी उपस्थित होते.